जामखेडचे कलाकेंद्र ठरतायत गुन्हेगारीचे अड्डे, पोलिसांची बघ्याची भूमिका. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सहा दिवसांनी गुन्हा दाखल. जामखेड कला केंद्रावर गेलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाला कोणतेही कारण नसताना दोघांनी शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दगड फेकून मारला आहे. त्याचबरोबर लोखंडी रॉडनं मानेवर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यामध्ये तो गंभीर जखमी झालाय अशी फिर्याद दाखल झाली असून पोलिसांनी दोन जणांवर गुन्हा दाखल केलाय. सुरुवातीला पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली होती. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सहा दिवसांनी जामखेड पोलीस जागे झाले आणि सहाव्या दिवशी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीच्या घटनेमुळे जामखेडमधील कला केंद्र पुन्हा एकदा चर्चेत आलंय. याबाबत जामखेड पोलिसात फिर्यादी उजेफ रफिक शेख, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड यांनी फिर्याद दिली आहे. दिनांक सव्वीस मे रोजी रात्री अकरा वाजता जामखेड शहराच्या उत्तरेस दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वराज कला केंद्रावर गेलो असता तेथे ओळखीचे असलेले विक्रम डाडर आणि सोनू वाघमारे यांनी काही एक कारण नसताना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपी सोनू वाघमारे यानं फिर्यादी उजेफ शेख यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं डोक्याच्या दिशेनं दगड फेकून मारला आणि दुसरा आरोपी विक्रम डाडर याने लोखंडी रॉड या हत्यारानं मानेवर वार केलाय आणि दोघांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीस खड्ड्यात फेकून गंभीर दुखापत करण्यास कारणीभूत झाले अशी फिर्याद उजेफ शेख यानं दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आता गुन्हा दाखल केलाय. जामखेड आणि मोहा हद्दीत असलेल्या कला केंद्रात सातत्यानं मारहाणीच्या घटना घडत असून कला केंद्र रात्रभर चालू राहतात. जामखेड तालुका चार जिल्ह्याच्या सीमेवर असल्यानं राज्यातील गुंड कला केंद्रावर येत असतात आणि मारहाणीच्या घटनेकडे पोलीस मात्र दुर्लक्ष करत असतात.